नमस्कार. महाराष्ट्र पात्रता चाचणी म्हणजे सेटमधील जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र विषयाचा आपण टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र आणि ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील आपण जकाती टॅरिफ हा घटक अभ्यासत आहोत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या जकाती टॅरिफमधील जकातीचे परिणाम ह्या पॉईंटमधील संरक्षित परिणाम म्हणजे काय ते काय करणार आहोत, सविस्तर अभ्यासणार आहोत. आता आपण जकाती टॅरिफ ह्या घटकामध्ये जकातीचे जकाती म्हणजे काय, जकातीचे पडणारे प्रकार किंवा जकातीचं केलं जाणारं वर्गीकरण हे मागील व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. तीन भागामध्ये वर्गीकरण केलं जातं आणि त्याचे उपप्रकार सुद्धा काय केलेले आहेत आपण अभ्यासलेले आहेत. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जकातीचे परिणाम इफेक्ट्स ऑफ टॅरिफ कोणकोणते आहेत ते काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत. आता ह्या जकातीच्या परिणामामध्ये प्रशुल्काचे किंवा जकातीचे अनेक परिणाम आहेत. मग याच्यामध्ये ज्या ज्यात प्रशुल्काचा परिणाम हा त्याच्या आयात कमी करण्याच्या शक्तीवरती अवलंबून असतो. म्हणजे दोन प्रकारे जकातीच्या परिणामाचे वर्गीकरण केलं जातं, त्याच्यामध्ये सामान्य संतुलन आणि आंशिक संतुलन. आता सामान्य संतुलन म्हणजे काय, तर प्रशुल्काच्या परिणामाचं किंवा जकातीच्या परिणामाचं संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने विश्लेषण केलं तर त्याला सामान्य संतुलन विश्लेषण म्हटलं जातं. बघा काय सांगते ते, परिणामाचं प्रशुल्काच्या परिणामाचं जर संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने विश्लेषण केलं तर त्याला काय म्हटलं जातं, सामान्य संतुलन विश्लेषण म्हटलं जातं. आणि जेव्हा प्रशुल्काच्या परिणामाचं एक विशिष्ट वस्तू किंवा एक विशिष्ट बाजारपेठ बाजाराच्या दृष्टीने विश्लेषण केलं तर त्यास आंशिक संतुलन असं म्हटलं जातं. म्हणजे सामान्य संतुलन आणि आंशिक संतुलन असे काय केलं जातं, दोन भागामध्ये ह्या परिणामाचं विभाजन केलं जातं. कस्टम ड्युटी किंवा सीमा शुल्क आकारल्याचा काय परिणाम होतो याचा आपण एका वस्तूवर लावलेल्या शुल्काच्या संदर्भात विचार केल्यास त्याला काय म्हटलं जातं, आंशिक संतुलन. एका वस्तूच्या वस्तूचा विचार केलेला आहे, एका वस्तूच्या संदर्भात विचार केलेला आहे त्याला आंशिक संतुलन म्हटलं जातं. आणि सर्व वस्तूवर लावलेल्या सामान्य शुल्काच्या संदर्भात विचार केल्यास त्याला सामान्य संतुलन किंवा सामान्य समतोल दृष्टिकोन किंवा सामान्य संतुलन विश्लेषण असं म्हटलं जातं. आता हे दोन पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील, सामान्य संतुलन आणि आंशिक संतुलन. मग ह्या हे जे जकातीचे परिणाम आहेत याच्यामध्ये किंडल बर्जर यांनी काय केलेले आहे, जकातीचे आठ परिणाम सांगितलेले आहेत. म्हणजे कोणत्याही प्रशुल्काचे आठ निर्णय परिणाम होत असतात असं किंडल बर्जर यांनी काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. मग ते आठ परिणाम कोणकोणते, तर त्याच्यामध्ये आहे संरक्षक परिणाम, प्रोटेक्टिव्ह इफेक्ट, किंमत परिणाम, प्राइस इफेक्ट, उत्पन्न परिणाम, इन्कम इफेक्ट, याला रेव्हेन्यू परिणाम परिणाम असं महसूल परिणाम असं सुद्धा म्हटलं जातं, रेव्हेन्यू इफेक्ट, उपभोग परिणाम, कन्झम्पशन इफेक्ट, पुनर्वाटप परिणाम, पुनर्वाटप परिणाम, रि रिडिस्ट्रीब्युशन इफेक्ट, व्यापाराटी परिणाम, टर्म ऑफ ट्रेड इफेक्ट, अधिदानशेष परिणाम, बॅलन्स ऑफ पेमेंट इफेक्ट आणि सेवायोजन परिणाम, एम्प्लॉयमेंट इफेक्ट. ह्या आठ परिणामापैकी आपण संरक्षक परिणाम, प्रोटेक्टिव्ह इफेक्ट हा पहिल्या परिणामाची काय करणार आहोत, परिणामाची थोडक्यात माहिती घेणार आहोत. मग आता संरक्षित परिणाम किंवा संरक्षक परिणाम, प्रोटेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे काय ते आपण बघू. आता जर ढोबळमानानं संरक्षित परिणाम म्हणजे काय जर आपण त्याची माहिती घेतली तर बघा, संरक्षक संरक्षित परिणाम म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूला किंवा घटकाला किंवा समाजव्यवस्थेला मिळणारा विशेष संरक्षणाचा लाभ. संरक्षणाचा लाभ म्हणजे काय, संरक्षित परिणाम. म्हणजे हे संरक्षण हे कायद्यानं, नैतिकतेनं किंवा सामाजिक नियमांनी किंवा वैज्ञानिकदृष्ट्या दिलेलं असू शकतं. मग याच्यामुळे काय होतं, तर ह्या परिणामामुळे त्या घटकावरती बाह्य परिणाम म्हणजे उदाहरणार्थ हानी असेल, तोटा असेल, धोका असेल, अन्याय असेल, हे काय होतात, कमी होतात किंवा बऱ्यापैकी कमी होतात किंवा रोखले जातात. आणि याच्यामुळे समाजामध्ये काय होतो, समतोल राखला जातो, स्थैर्य राहतं किंवा न्याय टिकतो. हे काय झालं, संरक्षित परिणाम किंवा संरक्षण परिणामाचं ढोबळमानाने व्याख्या. आता अर्थ अर्थशास्त्रीयदृष्ट्या काय संरक्षित परिणाम म्हणजे, तर आता स्क्रीनवरती तुम्हाला व्याख्या दिलेली आहे बघा. देशातील उद्योग, शेतकरी किंवा उत्पादक यांना परदेशी स्पर्धेपासून वाचवण्यासाठी जकात लावल्याने, इम्पोर्ट ड्युटी किंवा टॅरिफ लाव लावल्याने होणारा परिणाम म्हणजे संरक्षित परिणाम. म्हणजे देशातील उद्योग असतील, शेतकरी असेल किंवा उत्पादक असतील यांना परदेशी स्पर्धेपासून वाचवण्यासाठी जकात लावल्यानं जो परिणाम होतो तो काय आहे, संरक्षित परिणाम. म्हणजे सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर जेव्हा सरकार आयातीवरती जास्त शुल्क लावतं, आयाती दुसऱ्या देशातून वस्तू आयात करताना त्या आयातीवरती जास्त शुल्क लावतं, तेव्हा परदेशी माल काय होतो, महाग होतो आणि लोक देशातील उत्पादन खरेदी करू लागतात. त्यामुळे देशांतर्गत उद्योगांचं काय होतं, संरक्षण होतं. आता लक्षात आलं असेल, पण आपण आणखी उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. बघ, आता तुम्हाला स्क्रीनवरती उदाहरण दिसत असेल. आता हे कापड आहे, आपण कापडाचं उदाहरण घेतलेलं आहे, कापसाचे कपडे. बघा, भारतामध्ये कपडे तयार होतात, तरी पण जर चीनमधून कापड काय होतं, क स्वस्त मिळतं म्हणून चीनमधून जर कपडे आयात केले किंवा कापड आयात केलं तर काय होणार, चीनमधून स्वस्त मिळतं म्हणून स्वदेशातील लोक काय करणार, ते चीनमधून आलेलं कापडच खरेदी करणार. मग भारतामध्ये स्वतःच्या देशामध्ये तयार होणारं कापड ते खरेदी करणार नाही. मग त्याच्यावरती स्वदेशातील वस्तू खरेदी कराव्यात किंवा स्वदेशातील कापड तेथील ग्राहकांनी, ग्रामस्थांनी, तेथील लोकांनी खरेदी करावं म्हणून जर सरकारनं आयात शुल्क वाढवलं, जर चीनमधून येणाऱ्या कापडावरती जर आयात शुल्क वाढवलं तर काय होणार, चीनची चीनकडून येणारं कापड काय होणार, महाग होते.
हां, तिथून येणारं कापड काय होईल? महाग होईल. मग तिकड चीनमधून येणारं कापड महाग झाल्यामुळं साहजिकच भारतातील लोक काय करतील, जी जिथून स्वस्त माल मिळतो, म्हणजे स्वस्त कापड जिथं मिळेल तिथून ते काय करतील, खरेदी करतील. आता स्वस्त कापड कुठं मिळेल? त्यांना स्वदेशातच मिळणार आहे, कारण चीनमधून येणारं कापड हे काय झालेलं आहे, महाग झालेलं आहे, त्याची किंमत वाढलेली आहे. कशा तुलनेत? भारताच्या स्वतःच्या देशामध्ये तयार होणाऱ्या कापडाच्या किमतीच्या तुलनेमध्ये. त्यामुळे तिथं काय होईल, तेथील लोक काय करतील, स्वदेशातीलच कापड खरेदी करतील. त्यामुळे तिथला भारतीय वस्त्रोद्योग काय झाला, तिथं टिकून राहिला. भारतीय वस्त्रोद्योगाला काय झालं, तिथं संरक्षण मिळालं आयात शुल्क वाढवल्यामुळे. म्हणजे व्याख्येमध्ये जसं सांगितलेलं आहे की एखाद्या राष्ट्र किंवा परदेशातून आयात होणाऱ्या वस्तूवरती जकात लावल्यामुळे किंवा जकात लावली, टॅरिफ लावलं तर त्या देशातील उत्पादन, उपभोग असेल, उत्पन्न असेल, महसूल यावरती विविध प्रकारचा परिणाम होतात आणि त्यापैकी हा एक महत्त्वाचा परिणाम होता संरक्षित परिणाम. आणि हा परिणाम लावल्यानंतर म्हणजे आयात शुल्क वाढवल्यामुळे काय झालं, परदेशातून येणारी वस्तू काय झाली, महाग झाली. त्यामुळे साहजिकच स्वदेशातील लोक काय करायला लागली, स्वतःच्या देशामध्ये तयार होणारी वस्तू किंवा तयार होणारं कापड काय करायला लागले, ते खरेदी करायला लागले. त्यामुळे स्वतःच्या देशातील ते काय झालं, वस्त्रोद्योग टिकून राहिला. हे एक उदाहरण. आणखी एक उदाहरण बघा, गहू आहे समजा किंवा कोणतंही धान्य घ्या, परदेशातून गहू स्वस्त दरात येतो, पण समजा जर स्व परदेशातून येणारा गहू स्वस्त दरात येत असेल तर सरकारनं आयात शुल्क लावलं आणि तो गहू महाग केला, म्हणजे आयात शुल्क लावल्यानंतर तो गहू काय झालेला आहे, महागच झालेला आहे. हं काय झालं, त्याचे दर वाढलेले आहेत. त्यामुळे लोक देशातील शेतकऱ्यांकडूनच गहू काय करतील, विकत घेतील. म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पादन तिथं काय झालं, सुरक्षित राहिलं. त्यानंतर आणखी बघा, आणखी एक उदाहरण बघा. आता जपानमध्ये ऑटोमोबाईल्स आहेत, म्हणजे गाड्या आहेत. जपानमधील गाड्या स्वस्त आणि दर्जेदार आहेत. मग भारत सरकारनं काय केलं, आयात शुल्क लावलं, जास्त आयात शुल्क लावलं, जपानमधून येणाऱ्या गाड्यावरती आयात शुल्क जास्त लावलं. त्यामुळे तिथील काय झालं, त्या गाड्या काय झाल्या, महाग झाल्या. त्यामुळं भारत भारतातील जे ग्राहक आहेत ते काय करतील, भारतामध्ये भारतीय कंपन्यांच्या ज्या गाड्या आहेत म्हणजे टाटा असेल, महिंद्रा असेल, ह्या काय करतील, खरेदी करतील. का? कारण त्याच्या तुलनेत जपानमधून येणाऱ्या गाड्या काय आहेत, जास्त किमतीच्या आहेत, महाग आहेत. म्हणून म्हणजेच काय, भारतीय वाहन उद्योगाचं काय झालं, तिथं संरक्षण झालं. याला काय म्हटलं जातं, संरक्षण परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात आयात होणाऱ्या वस्तूवरती जकात लावल्यामुळे परदेशी वस्तूंची किंमत काय होते, तिथं वाढते आणि त्यामुळे त्या वस्तू तुलनेनं महाग होतात. बघा मी काय सांगते लक्षात येते का बघा, आयात होणाऱ्या वस्तूवरती टॅरिफ लावल्यामुळे, जकाती लावल्यामुळे परदेशी वस्तूंची काय होते, किंमत वाढते आणि त्या वस्तू तुलनेनं काय होतात, महाग होतात. म्हणजे स्वदेशात होणाऱ्या स्वदेशात ज्या वस्तू आहेत त्याच्या त्या वस्तूच्या किमतीच्या मानाने त्या तुलनेनं काय होतात, त्या वस्तू महाग होतात. त्यामुळे ग्राहकांना काय होतं, परदेशी वस्तूपेक्षा देशी वस्तू खरेदी करणं स्वस्त पडतं.
आणि त्यामुळे देशातील स्थानिक उद्योगांचं उत्पादन वाढतं आणि ते आयातीपासून सुरक्षित राहतं. म्हणजे थोडक्यात जकातीमुळे स्थानिक उद्योगांना परदेशी स्पर्धेपासून संरक्षण मिळतं, याला संरक्षित परिणाम असं म्हणतात. तुम्हाला दोन तीन उदाहरणावरून समजलं असेल. आणखी एक उदाहरण सांगते बघा. भारतामध्ये स्टील शंभर रुपयाला मिळतं. हं, आता लक्षात घ्या, भारतामध्ये स्टील काय आहे, शंभर रुपयाला मिळतं, पण चीनमधून ते ऐंशी रुपयाला आयात होतं. बघा, भारतामध्ये शंभर रुपयाला मिळतं आणि चीनमधून ते काय होतं, ऐंशी रुपयाला आयात होतं. त्यामुळे काय होईल, साहजिकच लोक काय करतील, चीन चीनमधून जे स्टील आयात झालेलं आहे ते काय करतील, खरेदी करतील. त्यामुळे भारतीय उद्योगांना काय झाला, तिथं धोका निर्माण झाला. कारण भारतातले भारतामध्ये जे तयार होणारं स्टील आहे ते तिथं काय होणार नाही, विक्री होणार नाही, त्याचा खप होणार नाही. त्यामुळे भारतीय उद्योगांना निर्माण धोका निर्माण झाला. मग जर सरकारनं चीनच्या स्टीलवरतीच आयात शुल्क लावलं किंवा जकाती लावल्या, समजा तीस रुपयाने जकाती लावल्या, तर काय झालं, त्याच्या आधीची किंमत किती होती, ऐंशी रुपये होती. तीस रुपये लावल्यामुळे त्याची किंमत किती झाली, एकशे दहा रुपये झाली. म्हणजे चीनमधून जे स्टील येते त्याची त्याची किंमत किती झाली, एकशे दहा रुपये झाली. आणि भारतामध्ये स्टीलची किंमत किती आहे, शंभर रुपये आहे. मग आता भारतातील लोकांना कोणतं परवडेल, तर स्वतःच्या देशामध्ये तयार होणारच परवडेल. म्हणजे ग्राहक काय करतील, भारतीय स्टीलच खरेदी करतील, भारतामध्ये तयार होणारं स्टीलच काय करतील, खरेदी करतील. आणि या प्रक्रियेमुळे भारतीय स्टील उद्योग काय होतो, तिथं वाचतो आणि त्याला तिथं संरक्षण मिळतं. यालाच काय म्हटलं जातं, संरक्षित परिणाम असं म्हटलं. आता हे आपण संरक्षित परिणाम म्हणजे काय आणि उदाहरण बघितले. आपण हे आकृतीद्वारे थोडक्यात समजावून घेऊया. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवरती आकृती दिसत असेल. आता आकृतीमध्ये बघा, अक्ष अक्षावरती वस्तूचे परिमाण आहेत आणि अय अक्षावरती वस्तूची किंमत आहे. बघा, अक्ष अक्षावरती वस्तूचे परिमाण आणि अय अक्षावरती वस्तूची किंमत आहे. आणि इथं म म एक ही जी रेषा दिसते हा मागणी वक्र आहे आणि हा कसा आहे, ऋणात्मक उताराचा मागणी वक्र आहे. आणि त्याच पद्धतीनं प प एक हा पुरवठा वक्र आहे आणि हा कसा आहे, धनात्मक उताराचा आहे. आता जकाती लावण्यापूर्वी किंवा जकाती आकारण्यापूर्वी वस्तूची किंमत बघा, आपण हे काय करतोय, आपण जकाती आकारण्यापूर्वी बघायला लागलो. जकाती आकारण्यापूर्वी वस्तूची किंमत त अ त अ पासून त पर्यंत एवढी आहे आणि तेवढ्याला त्या किमतीला त या किमतीला अ पासून क पर्यंत ही वस्तूची काय आहे, मागणी आहे किंवा उपभोग आहे. आणि हा एका देशाचा आहे. आणि कारण त पासून एका देशाचं काय, कारण त पासून जी आडवी रेषा काढली जाते ही ह्या मागणी वक्राला ख बिंदूमध्ये छेदते आणि ह्या पुरवठा वक्राला म्हणजे प प एक ह्या पुरवठा वक्राला ड बिंदूमध्ये छेदते, ह्या पुरवठा वक्राला ड बिंदूमध्ये छेदते.
आणि अ ब ही छेदल्यानंतर अ पासून ब पर्यंत बघा, अ पासून क पर्यंत काय आहे, मागणी व आहे म्हणजे उपभोग आहे, परंतु इथं ड बिंदूमध्ये छेदल्यामुळं अ ब एवढी काय झालेली आहे, अ ब या वस्तूचं काय झालेलं आहे, स्वदेशातील होणारं उत्पादन आहे किंवा स्वदेशातील होणारं परिणाम आहे. एवढं काय होतं, स्वदेशामध्ये वस्तू तयार होतात. म्हणजे उदाहरणार्थ समजा भारतामध्ये एवढ्या वस्तूंचं काय होतं, उत्पादन होतं अ पासून ब पर्यंत. कधी तर अ त एवढी किंमत असताना अ पासून ब पर्यंत हे स्वदेशातील उत्पादन आहे. आणि अ क परिणामाची मागणी आहे, पण मागणी किती आहे तर अ पासून क या परिमाणा परिणामाची परिमाणाची काय आहे, मागणी आहे. मग अ पासून ब पर्यंत ह्या इथं काय होतं, ह्या स्वदेशातील स्वदेशातून पुरवठा होतो, या अ ब परिमाणाचा स्वदेशातून पुरवठा होतो. इथून काय होतं, स्वदेशातून वस्तू वस्तूंचा पुरवठा होतो. आणि ब पासून क इथपर्यंत काय केलं जातं, एवढ्या परिमाणांची देशाला काय करावी लागते, आयात करावी लागते. बघा अ क एवढी मागणी आहे, त्याच्यापैकी अ ब एवढी स्वदेशामध्ये वस्तूचं उत्पादन होतं आणि ब पासून क पर्यंत एवढी काय करावी लागते, आयात करावी लागते, दुसऱ्या देशातून वस्तू आयात करावी लागतात. ही स्थिती काय आहे तर जकात लावण्यापूर्वीची. तुम्हाला थोडक्यात लक्षात आला असेल. म म एक मागणी वक्र आहे, प प एक पुरवठा वक्र आहे. हा ऋणात्मक उताराचा आहे, हा धनात्मक उताराचा आहे. आणि अ त ही काय आहे, किंमत आहे, ही कधी आहे, जकाती लावण्यापूर्वीची आहे. आणि त बिंदूपासून ही जी आडवी रेषा काढली जाते ती ख बिंदूमध्ये छेदते मागणी वक्राला आणि ड बिंदूमध्ये छेदते पुरवठा वक्राला. आणि अ त किंमत असताना अ ब एवढी काय आहे तर एवढा स्वदेशातून वस्तूचा पुरवठा होतो आणि ब पासून क या एवढ्या वस्तूची काय करावी लागते, एवढ्या परिमाणाची काय करावी लागते, देशाला आयात करावी लागते. आता ही आयात आकारण्यापूर्वी, आता आयात आकारल्यानंतर बघा काय होतं, तर जकात आकारल्यानंतर अ ब एवढं काय होतं, वस्तूचं उत्पादन होतं, स्वदेशातील वस्तूचं उत्पादन होतं. आता त्या देशानं त पासून तो बघा अ तच एवढी आधी किंमत होती, आता त पासून त एक, त्या त पासून त एक एवढी वस्तूची किंमत एवढ्या रकमेची काय केलं, त पासून त एक एवढ्या रकमेची आयात जकाती किंवा आयात प्रशुल्क आकारलं. बघा एवढ्या रकमेची काय केलं, आयात प्रशुल्क किंवा आयात जकाती आकारलं. त्यामुळे वस्तूची किंमत वाढून काय झाली, ही त पासून त एक झाली. त पासून त एक काय झालेली आहे, ती वस्तूची किंमत वाढलेली आहे. मग त्यामुळे काय झालं, त पासून त एक किंमत वाढून जकाती आकारल्यानंतर अस एवढे देशातील अ पासून स, बघा अ पासून स पर्यंत काय झालेलं आहे, देशातील अ पासून स पर्यंत देशातील उद्योगातील वस्तूंचं उत्पादन वाढलेलं आहे. पहिलं किती होतं, अ ब पर्यंतच होतं, परंतु आता किंमत वस्तूची किंमत त पासून त एक वस्तूची किंमत वाढवला म्हणजे जकाती आकारल्यामुळे काय झालेलं आहे, अ पासून स पर्यंत हे काय झालेलं आहे, वस्तूचं उत्पादन वाढलेलं आहे. आणि जकाती आकारल्यानंतर देशातील उत्पादनात जकाती आकारल्यानंतर देशातील उत्पादनामध्ये जी ब स म्हणजे इथून अ पासून ब पर्यंत सुरुवातीची हे होतं, मागणी होती, म्हणजे स्वदेशातून पुरवठा होत होता, परंतु जकाती आकारल्यानंतर काय झालेलं आहे, ब पासून स पर्यंत आणखी वाढलेला आहे. आणि हा जो ब पासून स पर्यंत एवढी जी वाढ झालेली आहे देशातील उत्पादनामध्ये, ती जकातीचा काय आहे, संरक्षक परिणाम आहे. बघा लक्षात येते का? पहिलं काय होतं, अ पासून क पर्यंतची मागणी होती, त्याच्यापैकी फक्त अ ब एवढीच पुरवठा काय केला जात होता, स्वदेशातून काय होत होतं, त्या वस्तूचं उत्पादन होत होतं. परंतु दुसऱ्या देशातून येणाऱ्या वस्तूवरती आयात शुल्क आकारल्यामुळे किंवा जकाती आकारल्यामुळे काय झालं, तर स्वदेशातील वस्तू दुसऱ्या देशातील येणाऱ्या वस्तू जास्त किमतीला पडायला लागल्या. स्वदेशातील स्वदेशातील वस्तू काय झाल्या की स्वदेशातील वस्तू ह्या काय झाल्या, जास्त खपायला लागल्या. का खपायला लागल्या? कारण परदेशातून येणाऱ्या वस्तूंची किंमत तिथं काय झाली, आयात शुल्क लावल्यामुळे वाढली. त्यामुळे काय करायला लागले ग्राहक हे स्वतःच्या देशामधीलच व उत्पादनांना काय करायला लागले, प्राधान्य द्यायला लागले. ते स्वतःच्या देशातीलच वस्तू काय करायला लागले, खरेदी करायला लागले. त्यामुळे काय झालं, त्यांच्या पुरवठ्यामध्ये वाढ झाली. म्हणजे ब पासून स पर्यंत एवढं काय झालं, इथं उत्पादनामध्ये काय झाली, वाढ झाली. आणि त्यालाच काय म्हटलं जातं, संरक्षण परिणाम असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला संरक्षण परिणाम म्हणजे काय लक्षात आलं असेल. दुसऱ्या देशातील वस्तू आपण आयात करत होतो, परंतु त्याच्यामध्ये जकाती आकारल्यामुळे त्याच्या किमती वाढल्या आणि त्याच्यामुळे काय झालं, भारतातील स्वदेशातील लोक काय करायला लागले, स्वतःच्या देशामध्येच तयार होणाऱ्या उत्पादनांना काय करायला लागले, प्राधान्य द्यायला लागले. आणि त्यामुळं काय झालं, स्वतःच्या देशातील जे उद्योग आहेत ते काय झाले, संरक्षित झाले. आणि हा इथं काय झालं, बस एवढं काय झालेलं आहे, वस्तूंचे परिमाण काय झाले, परिमाणामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे इथं तेवढ्या वस्तूंना काय झालेलं आहे, संरक्षण मिळालेलं आहे. आता हा जो संरक्षित परिणाम आहे, कमी किंवा जास्त पुरवठा वक्राच्या लवचिकतेवर अवलंबून असतो. म्हणजे संरक्षण परिणाम हा कमी कमी किंवा जास्त होणं हे पुरवठा वक्राच्या लवचिकतेवरती अवलंबून असतं. पुरवठा वक्र जेवढा जास्त लवचिक असेल तेवढा संरक्षक परिणाम काय असतं, कमी असतं, आणि अलवचिक असल्यास छोटा असतो. म्हणजे पुरवठा वक्र हा अक्ष अक्षाकडे या अक्ष अक्षाकडे जर झुकणारा असेल तर अगदी कमी प्रमाणात प्रशुल्क लावून देखील स्वदेश उत्पादनात भरपूर वाढ होऊ शकते. परंतु जर तो अ अक्षाकडे जर झुकणारा असेल तर प्रशुल्काचा दर उच्च ठेवून सुद्धा उत्पादनामध्ये पुरेशी वाढ होत नाही. त्यामुळे स्वदेशातील मागणी पूर्ण करण्यासाठी आयाती या काय कराव्या लागतात, चालू ठेवाव्या लागतात.
आणि आयाती पूर्णपणे संपुष्टात आणणे हा हेतू असल्यास स्वदेशातील मागणी आणि पुरवठ्यांचा विचार करून प्रशुल्काचा दर काय करावा लागतो, निश्चित करावा लागतो. म्हणजे थोडक्यात संरक्षित परिणाम म्हणजे काय, तर स्वतःच्या देशातील उद्योगांना काय केलं जातं, संरक्षित संरक्षण दिलं जातं. म्हणजे आयातीवरती जकाती आकारल्यामुळे काय होतं, आयात वस्तूंच्या किमती वाढतात आणि देशातील उद्योगातील वस्तूंच्या किमती त्या तुलनेत कमी राहतात. त्यामुळे देशातील उद्योगातील वस्तूंची मागणी आणि पुरवठा वाढतो. यालाच काय म्हटलं जातं, संरक्षण परिणाम असं म्हटलं जातं. थोडक्यात तुम्हाला संरक्षित परिणाम म्हणजे काय लक्षात आलं असेल. आता या संरक्षित परिणामामुळे काय होतं, तर स्थानिक उद्योगां उद्योगांमध्ये वाढ होते, त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना काय होते, संधी मिळते. त्याचबरोबर नवउद्योग विकसित होण्यास मदत होते, देशातील रोजगार टिकून राहतो, त्याचबरोबर औद्योगिक स्वावलंबन सुद्धा वाढते. हे काय संरक्षित परिणामाचे फायदे सुद्धा आहेत. त्याचबरोबर देशी उद्योग स्पर्धा नसल्यामुळं निष्काळजी किंवा अकार्यक्षम राहू शकतात, हा सुद्धा त्या तोटा आहे. म्हणजे जसं फायदा आहे तसा तोटा सुद्धा होऊ शकतो की देशी उद्योग स्पर्धा जर नसेल तर निष्काळजी किंवा अकार्यक्षम राहू शकतात. ग्राहकांना तुलनेने महाग वस्तू खरेदी कराव्या लागतात त्यामुळं, आणि देशांतर्गत संसाधनाचा योग्य उपयोग न होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे थोडक्यात संरक्षित परिणाम म्हणजे जकातीमुळे देशी उत्पादन आयातीच्या स्पर्धेत टिकून राहणे आणि स्थानिक उद्योगांना संरक्षण मिळते. थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संरक्षित परिणाम किंवा संरक्षक परिणाम म्हणजे काय पाहिलेलं आहे. किंडल बर्जर यांनी जे आठ परिणाम सांगितलेले आहेत त्याच्यापैकी एक अभ्यासलेला आहे. बाकीचे आपण काय करणार आहोत, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 काय करणार आहोत, अभ्यासत जाणार आहोत. धन्यवाद.